नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi education academy आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बेसिक पण अतिशय महत्त्वाचा घटक अभ्यासणार आहोत, बेरीज व वजाबाकीचे नियम. काय होतं पहा, बऱ्याचदा अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी करत असताना, गुणाकार भागाकार करत असताना, त्याचबरोबर निश्चयकाची किंमत काढत असताना, समीकरणे सोडवत असताना बऱ्याचदा काय होतं, चिन्हांचा गोंधळ होतो आपला. ती उदाहरण आपण पूर्ण सोडवलेलं असतं किंवा क्रिया आपल्याला पूर्ण करता येते, पण चिन्ह कोणतं द्यायचं हे पटकन लक्षात येत नाही. आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर हा चिन्हांचा होणारा गोंधळ तुमचा पूर्णपणे नाहीसा होणार आहे. इथून पुढे कधीच तुमचा चिन्हांचा गोंधळ होणार नाही. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर जर चॅनेलवरती नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, सुरुवातीला आपण काय अभ्यासणार आहोत तर धनसंख्या आणि ऋणसंख्या म्हणजे काय. आता धनसंख्या म्हणजे काय, संख्येच्या अगोदर काय असतं तर अधिक हे चिन्ह असतं, बेरजेचं चिन्ह असतं, म्हणजे ती संख्या कोणती झाली, धनसंख्या झाली. आणि या ठिकाणी संख्येच्या अगोदर वजा हे चिन्ह असतं, ती संख्या काय आहे तर ऋणसंख्या आहे. लक्षात आलं? जर बेरजेचं किंवा अधिक हे चिन्ह असेल तर ती संख्या धनसंख्या झाली आणि वजा हे चिन्ह असेल तर ती संख्या ऋणसंख्या झाली. लक्षात आलं? एखाद्या संख्येच्या अगोदर बेरीज किंवा वजाबाकीचं चिन्ह नसेल तरी सुद्धा ती संख्या कोणती असते, धनसंख्या असते. लक्षात आलं? फक्त ऋण संख्येच्या अगोदर काय असतं तर वजा हे चिन्ह असतं. लक्षात आलं? आता यानंतर बेरीज वजाबाकीचे नियम पाहूया. या ठिकाणी पहिला नियम पाहूया. या ठिकाणी मी नियम, त्याचं उत्तर काय येणार आहे ते आणि त्याला चिन्ह कोणतं द्यायचं ते घेतलेलं आहे या ठिकाणी. पहा, आता या ठिकाणी पहा, पहिला नियम लिहून घेऊया. धनसंख्या आणि धनसंख्या यांची काय होते, बेरीज होते. लक्षात आलं? यांची काय होणार, बेरीज होणार आणि चिन्ह कोणतं येणार तर बेरजेचं चिन्ह येणार. लक्षात आलं? या ठिकाणी एक ऋणसंख्या आणि एक धनसंख्या असेल तर काय करायची, वजाबाकी करायची आणि चिन्ह कोणतं द्यायचं आहे, मोठ्या संख्येचं. चिन्ह कोणतं द्यायचं तर मोठ्या संख्येचं द्यायचं. आता तिसरा नियम पहा, जर एक धनसंख्या असेल आणि एक ऋणसंख्या असेल, अगोदर धन असेल आणि नंतर ऋणसंख्या असेल तर त्यांची काय होणार आहे तर वजाबाकी होणार आहे. चिन्ह कोणतं द्यायचं, मोठ्या संख्येचं द्यायचं. चिन्ह हे मोठ्या संख्येचं द्यायचं. त्यानंतर चौथा नियम आहे पहा, ऋणसंख्या आणि ऋणसंख्या यांचं काय होणार आहे तर बेरीज करायची आहे. चिन्ह कोणतं येणार आहे तर ऋण हे चिन्ह येणार आहे. जर दोन्ही पण ऋण संख्या असतील तर त्यांची काय करायची? बेरीज करायची, पण त्यांना चिन्ह कोणतं द्यायचं आहे? वजाबाकीचं चिन्ह द्यायचं आहे. तुम्हाला उदाहरण घेतल्यानंतर व्यवस्थित लक्षात येईल. उदाहरणे पाहूया. पहा, या ठिकाणी उदाहरणे लिहून घेतलेली आहेत. पहा, या ठिकाणी पहिलं उदाहरण आहे ते पहिल्या नियमाला अनुसरून घेतलेलं आहे. पहा, चार ही धनसंख्या आहे आणि अधिक तीन ही सुद्धा काय आहे? धनसंख्या आहे, बरोबर. म्हणजे दोन्ही सुद्धा धनसंख्या आहेत. यांची काय करायची आहे? बेरीज करायची. चार अधिक तीन किती झाले? सात झाले. या ठिकाणी चिन्ह कोणतं येणार तर बेरजेचं येणार. मग धनसंख्येच्या पुढे चिन्ह दिलं तरी चालतं किंवा नाही दिलं तरी सुद्धा चालतं. म्हणजे ही संख्या कोणती झाली? धनसंख्या झाली. लक्षात आलं? त्यानंतर पहा, दुसरा नियम आहे, जर एक ऋण संख्या आणि एक धनसंख्या असेल तर काय करायचं आहे? वजाबाकी करायची आणि चिन्ह कोणतं द्यायचं आहे? मोठ्या संख्येचं. या ठिकाणी एक पहिली ऋण संख्या आहे, बरोबर, अधिक काय आहे? तीन, म्हणजे पुढची काय आहे तर धनसंख्या आहे, बरोबर. म्हणजे या दोन्हींची काय करायची आता? वजाबाकी करायची. चार मधून तीन गेले, किती उरले? एक उरले. पण या ठिकाणी चिन्ह कोणतं द्यायचं आहे तर मोठ्या संख्येचं. मोठ्या संख्येला चिन्ह कोणतं आहे? वजा आहे, बरोबर का? म्हणजे वजा एक हे उत्तर येणार. लक्षात आलं? आता तिसरं उदाहरण पाहूया. तिसरा नियम काय आहे पहा, एक धनसंख्या आहे, एक ऋण संख्या आहे, त्यांची काय करायची? वजाबाकी करायची. आता या ठिकाणी चार ही धनसंख्या आहे आणि वजा तीन ही काय आहे? ऋण संख्या आहे. आता या ठिकाणी काय करायचंय? वजाबाकी करायचे. चार वजा तीन उरले किती? एक उरले. चिन्ह या ठिकाणी कोणतं द्यायचंय? मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचंय. मोठी संख्या कोणती आहे? तर चार आहे आणि चार ही धनसंख्या आहे, त्यामुळे चिन्ह कोणतं येणार या ठिकाणी? धनचिन्ह येणार. धनचिन्ह दिलं तरी सुद्धा चालतं किंवा नाही दिलं तरी सुद्धा चालतं. लक्षात आलं? आता या ठिकाणी पहा, चौथा नियम पहा, वजा चार वजा तीन. या ठिकाणी पहा, वजा वजा दोन्ही संख्या जर ऋण असतील तर काय करायचंय? त्यांची बेरीज करायची आहे, पण चिन्ह कोणतं द्यायचं? वजाबाकीचं द्यायचं. या ठिकाणी पहा, वजा चार आणि वजा तीन काय येणार तर यांची बेरीज करायची, सात उत्तर येणार. या ठिकाणी उत्तर किती येणार? सात येणार. पण चिन्ह कोणतं द्यायचं आहे? वजा द्यायचंय, ऋण चिन्ह द्यायचंय, म्हणजे या ठिकाणी वजा सात हे उत्तर येणार. लक्षात आलं? हे अशा प्रकारे आपण बेरीज आणि वजाबाकीचे नियम अभ्यासलेले आहेत. हे बेरजेचे जे नियम आहेत तेच वजाबाकीला सुद्धा लागू होतात. लक्षात आलं? बेरीज आणि वजाबाकीचे नियम जर तुमच्या लक्षात आले तर तुम्हाला गणितामध्ये कोणत्याही प्रकारचा प्रश्न आला किंवा कोणत्याही प्रकारचं समीकरण सोडवता आलं किंवा अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी करायची असेल तर तुमचं उत्तर अजिबात चुकणार नाही. गुणाकार व भागाकाराचे नियम, अगोदर नियम लक्षात घेऊया, त्याचे चिन्ह लक्षात घेऊया आणि त्यानंतर मग त्याच्यावरील उदाहरणे पाहूया. पहा, पहिला नियम काय आहे?
जर दोन धन संख्यांचा गुणाकार, जर दोन धनसंख्या असतील तर त्यांचा गुणाकार केल्यानंतर चिन्ह कोणतं येणार? तर धनसंख्या, बेरीजच चिन्ह येणार. लक्षात आलं? जर दोन धनसंख्यांचा गुणाकार असेल म्हणजे पहिली धनसंख्या गुणिले दुसरी धनसंख्या, तर त्यांचा गुणाकार जेवढं उत्तर येईल त्याला चिन्ह कोणतं असणार आहे? तर बेरजेचं चिन्ह असणार, अधिक हे चिन्ह असणार. लक्षात आलं? म्हणजे ती संख्या कोणती असणार? धनसंख्याच असणार. दुसरा नियम पहा काय आहे, जर एक ऋण संख्या असेल गुणिले धनसंख्या असेल तर त्याचं जे उत्तर येईल त्याला चिन्ह कोणतं असणार आहे? तर वजा हे चिन्ह असणार आहे. लक्षात आलं? तिसरा नियम पहा, जर पहिली धनसंख्या असेल गुणिले दुसरी ऋण संख्या असेल तर त्याचा गुणाकार जो येईल त्याला चिन्ह कोणतं असणार आहे? तर वजा हे चिन्ह असणार. चौथा नियम पहा, जर दोन्ही ऋण संख्या असतील, जर दोन्ही ऋण संख्या असतील तर त्याला चिन्ह कोणतं येणार आहे? समजा दोन्ही ऋण संख्या आहे, ऋण संख्या गुणिले ऋण संख्या, त्याचं जे उत्तर येईल त्याला चिन्ह कोणतं असणार आहे? तर बेरजेचं चिन्ह असणार, अधिक हे चिन्ह द्यायचं. लक्षात आलं? हे नियम पाहिलेले आहेत, तुम्हाला उदाहरणे पाहिल्यानंतर व्यवस्थित नियम लक्षात राहतील. आणि एकदा जर हे का नियम तुम्ही लक्षात ठेवले तर तुम्हाला अपूर्णांक असो किंवा निश्चयकाची किंमत काढायची असो, कोणतंही उदाहरण दिलं तरी सुद्धा अजिबात तुमचा गोंधळ उडणार नाही. लक्षात आलं? पहा उदाहरणे पाहूया याच्यावरची. पहा या ठिकाणी पहिला नियम काय आहे? धनसंख्या गुणिले धनसंख्या, जे उत्तर येईल त्याला चिन्ह कोणतं आहे? तर बेरीज हे चिन्ह आहे, बरोबर? अधिक हे चिन्ह द्यायचं, म्हणजे सहा गुणिले दोन, सहा दुने किती आले? बारा. म्हणजे ही काय झाली? धनसंख्या. या ठिकाणी बेरजेचं चिन्ह दिलं तरी सुद्धा चालेल, नाही दिलं तरी सुद्धा चालेल. लक्षात आलं? जर तुमच्या लक्षात येत नसेल तर दिलं तरी सुद्धा चालेल. लक्षात आलं? अधिक बारा हे उत्तर आलेलं आहे. या ठिकाणी पहा वजा सहा गुणिले दोन, नियम काय आहे? जर एक ऋण संख्या आणि एक धनसंख्या असेल तर चिन्ह कोणतं येणार? तर वजा चिन्ह येणार आहे. येणाऱ्या उत्तराला चिन्ह कोणतं येणार? वजा चिन्ह येणार. सहा दुने बारा म्हणजे या ठिकाणी वजा बारा हे उत्तर येणार. पहा एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण बेरीज आणि वजाबाकीचे नियम पाहिलेले होते, त्या ठिकाणी काय करे केलेलं होतं तर मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं होतं. लक्षात आलं? पण या ठिकाणी अतिशय महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, संख्या लहान असो किंवा मोठी असो, जर दोन्हीपैकी एक संख्या जरी ऋण असेल तरी सुद्धा उत्तराला चिन्ह कोणतं येणार? वजा हे चिन्ह येणार, ती संख्या ऋणच असणार. लक्षात आलं? मोठ्या संख्येच्या अगोदर वजा चिन्ह असो किंवा छोट्या संख्येच्या अगोदर वजा चिन्ह असो, उत्तरामध्ये काय द्यायचं? वजा चिन्हच द्यायचं आहे. आता दुसरं उदाहरण पाहूया.
या ठिकाणी तीन नंबरचा नियम पहा. एक धनसंख्या आहे गुणिले ऋणसंख्या. आता या ठिकाणी ही सहा ही धनसंख्या आहे, बरोबर का, गुणिले वजा दोन ही ऋण संख्या आहे. मग या ठिकाणी वजा दोन ही लहान संख्या आहे, बरोबर. दोन्ही संख्यांपैकी एका संख्येला जरी वजा चिन्ह असेल तरी उत्तरामध्ये काय येणार आहे, वजा चिन्ह येणार आहे. म्हणजे या ठिकाणी उत्तर काय येणार, तर वजा बारा हे उत्तर येणार. लक्षात आलं? ह्या दोन नियम आहेत ते लक्षात ठेवायचे की दोन्ही संख्येच्या कोणतीही दोन्ही संख्या असो, मोठी संख्या असो किंवा लहान संख्या असो, दोन्ही संख्यांपैकी एका संख्येला जरी वजा चिन्ह असेल तरी सुद्धा उत्तरामध्ये काय करायचं, वजा चिन्ह द्यायचं आहे. त्यानंतर पुढचं पहा, वजा सहा गुणिले वजा दोन, साई दुणे बारा. या ठिकाणी जर वजा वजा असेल तर चिन्ह कोणतं येणार, बेरजेचं चिन्ह येणार. लक्षात आलं? म्हणजे या ठिकाणी बेरजे. पहा या ठिकाणी दोन्ही संख्येला जर वजा चिन्ह असेल तर उत्तरामध्ये काय येणार आहे, तर बेरजेचं चिन्ह येणार आहे. ती संख्या काय होणार, धनसंख्या होणार आहे. लक्षात आलं? म्हणजे या ठिकाणी गुणाकार आणि भागाकाराचे नियम अभ्यासलेले आहेत. फक्त लक्षात ठेवायचं की दोन्ही संख्यांपैकी कोणत्याही संख्येला जर वजा चिन्ह असेल तर उत्तरामध्ये काय यायचं, वजा चिन्ह. या ठिकाणी लहान संख्या मोठी संख्या बघायची नाही. ते बेरीज आणि वजाबाकीच्या नियमामध्ये लहान आणि मोठी संख्या आहे, जी मोठी संख्या असेल त्याचं चिन्ह द्यावं लागतं. पण या ठिकाणी ही गोष्ट लक्षात ठेवायची की दोन्ही संख्यांपैकी एका जरी कोणत्याही संख्येला वजा चिन्ह असेल तर उत्तरामध्ये काय येणार आहे, वजा चिन्ह येणार आहे. लक्षात आलं? अशा प्रकारे आपण गुणाकार व भागाकाराचे नियम अभ्यासलेले आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.